श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. राज्यात सध्या सर्वत्र तापमानाचा पारा वाढत आहे. राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये तापमानानं 40 गाठली आहे. ही स्थिती पुढील काही दिवस अशीच राहण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. विदर्भात सध्या सर्वात जास्त तापमानाची नोंद होत आहे. दुपारच्या कडक उन्हात बाहेर फिरणं आणि कष्टाची कामं यामुळे उष्माघात होण्याचा धोका संभवतो. उष्माघात म्हणजे काय, त्याची लक्षणं कोणती, उष्माघात झाल्यास कोणत्या उपाययोजना कराव्यात याची माहिती आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण तज्ज्ञांद्वारे घेणार आहोत. श्रोतेहो, मानवाच्या चुकांमुळे जल, वायू आणि ध्वनी प्रदूषणात दिवसेंदिवस वाढ होत आहे. जल आणि वायू प्रदूषणामुळे दरवर्षी उन्हाळ्यात तापमानात प्रचंड वाढ होताना दिसते. राज्यातल्या मागील काही वर्षांमधील तापमानाच्या नोंदी पाहता एप्रिल आणि मे महिन्यांमध्ये पारा चढा असल्याचं दिसून येतं. त्याला हेही वर्ष अपवाद नाही. राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये एप्रिलच्या मध्यावरच तापमानानं 40 ओलांडली आहे. तापमानवाढीचा सर्वात जास्त त्रास लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि गर्भवती महिलांना होत आहे. सध्या आरोग्य विभाग, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदांकडून उष्माघात टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यावी यासाठी जनतेत जनजागृती करण्यात येत आहे. तसंच प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये कोल्ड वॉर्ड सुरू करण्यात आले आहेत. कडक उन्हात घराबाहेर पडण्यास आणि काम करण्याचं टाळावं असा सल्ला आरोग्य विभागाकडून देण्यात आला आहे. तापमानात दिवसेंदिवस वाढ होत असल्यामुळे नागरिकांनी कडक उन्हात घरातून बाहेर पडू नये. उन्हातून घरी आल्यावर तीव्र डोकेदुखी, दरारून घाम येणं, मळमळ होणं, उलट्या होणं ही लक्षणं दिसल्यास तातडीनं डॉक्टरांकडे जावं आणि उपचार घ्यावेत असे आकाशवाणीशी बोलताना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर यांनी सांगितलं.
MAHARASHTRA मध्ये उन्हाळा हा कडक असतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस या उन्हाळ्याचा त्रास आपल्याला जाणवण्याची शक्यता असते. मुख्यत्वे करून विदर्भाचा पट्टा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा हा जो भाग आहे इथे सुद्धा उन्हाचा त्रास आपल्याला जास्त जाणवतो. आपल्या शरीराचं तापमान सहसा 97.5 to 98.9 Fahrenheit इथपर्यंत आपण नॉर्मल आहे धरतो आणि त्याच्यावर वाढायला लागलं की या उन्हाळ्याच्या त्रासामुळे हे टेम्परेचर त्याच्यावर जाऊ शकतं. उन्हाळ्यामुळे जे त्रास होतो, एक तर त्याची रेंज आहे, जे आपण अतिशय कमी त्रास म्हणतो, जसं घामोळ्या येणे किंवा हीट रॅश जी म्हणतो तिथपासून तर हीट एक्झॉशन किंवा हीट स्ट्रोक्स ज्यामुळे भीती वाटते, ज्याच्यामुळे कधी कधी सिरियस आजार पण होऊ शकतो आणि कधी कधी जीवितहानी पण होण्याची शक्यता असते. उन्हापासून होणारा जो आजार असतो हा माइल्ड किंवा अतिशय सौम्य स्वरूपापासून तर हीट एक्झॉशन, हीट स्ट्रोक या सिव्हिअर याच्यापर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे सगळ्यांनी या उन्हाळ्याच्या काळामध्ये स्वतःची काळजी स्वतः घेणं अतिशय आवश्यक आहे. आता जर आपण विचार केला तर काळजी काय घेतली पाहिजे आणि काय असलं तर लवकर काळजी घेतली गेली पाहिजे, या दोन गोष्टी आपण थोडक्यात बघूया. आता उन्हाच्यामुळे आपल्याला जे काही त्रास होतो, मुख्य म्हणजे जिथे हीट स्ट्रोक किंवा एक्झॉशन म्हणतो, अशा वेळेस युज्वली आपल्याला चक्कर येणं असेल, मळमळणं असेल, उलट्या येणं असेल, सिव्हिअर आपलं डोकं दुखायला लागलं किंवा खूप जास्त पाणी प्यावंसं वाटलं, आपल्याला लघवी एकदम यायला नाही लागली किंवा लहान मुलांचे तोंड एकदम सुकलेलं दिसलं किंवा आपला हार्ट रेट, हार्टबीट खूप वाढलेली आहे आणि हे जेव्हा आपण उन्हाच्या सान्निध्यात बऱ्याच वेळ काम केल्यानंतर जर वाटायला लागलं तर हे उन्हामुळे त्रास झाल्याचे सिव्हिअर लक्षणं आहेत, हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि ताबडतोब याच्यावर तपासणी करून किंवा वैद्यकीय सल्ला घेणं अपेक्षित आहे. आता दुसरा भाग म्हणजे इन जनरल आपण उन्हाच्या याच्यापासून काही आपल्याला त्रास झाला तर आपण वैद्यकीय सल्ला घेऊ. त्याच्यासाठी राज्यातील सर्व शासकीय संस्था ज्या आहे यांना तयारीत ठेवण्यात आलेलं आहे. इथे बऱ्याच ठिकाणी कोल्ड वॉर्ड उघडण्यात आले आहे. इथल्या लोकांना आपण ट्रेनिंग सुद्धा दिलेलं आहे. मात्र आजार झाल्यावर किंवा त्रास झाल्यावर त्यांचं जाऊन उपचार करण्यापेक्षा याच्यापासून आपण वाचायला कसं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. ऊन सगळ्यात जास्त लागण्याचा प्रकार हा दुपारी 12 ते 3 किंवा 11 ते 4 या दरम्यानमध्ये होऊ शकतो. या काळामध्ये आपण कमीत कमी आउटडोअर राहावं हा प्रयत्न आपण केला पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस कामाच्या वेळेस अशा ठिकाणी आपल्याला जावं लागतं. असं जाताना आपण भरपूर प्रमाणात पाणी पिऊ किंवा काम करत असताना पण सहसा पाणी पित राहू, हे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. पाणी पिणं हा एक सगळ्यात महत्वाचा उपाय आहे ज्याच्यामुळे आपण उन्हाच्या त्रासापासून वाचू शकतो. थोडा त्रास व्हायला लागला तर ORS powder असेल किंवा लिंबू सरबत असेल किंवा लस्सी अशा प्रकारचे पाण्याचे प्रकार किंवा ज्यूस आपण घेऊ शकतो किंवा फ्रुट्स असतील, टरबूज, खरबूज ज्याच्यामध्ये पाणी जास्त आहे, अशा प्रकारच्या गोष्टी आपण अशा वेळेस घेऊ शकतो. याच वेळेस आपण काम करायला बाहेर पडणं टाळू शकत नसेल तर आपले जे कपडे असतात ते लूज असले पाहिजे, कॉटनचे असले पाहिजे, पांढरे असले पाहिजे. या ज्या नेहमी सांगणाऱ्या गोष्टी आहेत, सांगितल्या जातं पण बऱ्याच वेळेस आपण त्या फॉलो करत नाही. या सगळ्यांनी फॉलो करावा. जर आता आपण सायकोलॉजी विचार केला तर फॅशनचे राहून बऱ्याच वेळेस दुपट्टा बांधणं, रुमाल बांधणं या गोष्टी अवॉइड केल्या जातात, परंतु लहान मुलांना या उन्हाचा त्रास जास्त होऊ शकतो, त्यामुळे त्यांना याबद्दल समजावून पण सांगितलं पाहिजे. आणि ते ज्यावेळेस अशा उन्हाच्या वेळेस बाहेर जातील किंवा सकाळी गेले असतील तरी त्यांना ऊन व्हायची वेळ होईल, उन्हात ते जास्त गेतील असं वाटत असेल तर त्यांना हॅट, कॅप किंवा त्यांच्यासोबत पाण्याच्या बॉटल, ॲडिशनल पाण्याच्या बॉटल देणं ह्या गोष्टी सगळ्यांनी केल्या पाहिजे.
श्रोतेहो, उष्माघाताची लक्षणं दिसताच प्राथमिक स्तरावर काय घरगुती उपाययोजना कराव्यात याबाबत अधिक माहिती देताना डॉक्टर नितीन अंबाडेकर म्हणाले,
मौसम विभाग आपल्याला बऱ्यापैकी माहिती देत राहतं, त्याच्याकडे पण आपण जर लक्ष दिलं तर आपल्याला कोणत्या वेळेस घराच्या बाहेर निघावं राहावं ह्या गोष्टी आपल्याला समजून येतील. मुख्यत्वे म्हणजे आपण जसं बघतो की प्रत्येक आजारामध्ये सांगितलं जातं की लहान मुलं, वयोवृद्ध मुलं ज्यांना आजारी आहेत, हायपरटेन्शन आहे, कार्डियक आजार आहेत, श्वासोश्वासाचे आजार आहेत, ह्या लोकांना या हीट स्ट्रोक पासून सुद्धा धोका जास्त आहे, म्हणजे त्यांना त्रास जास्त होऊ शकतो. त्यामुळे त्यांनी जास्त काळजी या पिरियडमध्ये घेणं आवश्यक आहे. या काही महत्वाच्या गोष्टी आहेत, या जर आपण केल्या निश्चितच आपल्याला उन्हापासून होणारा त्रास हा टाळू शकतो. मात्र सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की कुठलाही त्रास जर झाला तर आपल्याला ताबडतोब नजीकच्या केंद्रात किंवा आपले जे सोबती असतील त्यांची मदत घेतली पाहिजे. थंड जागेवर गेलं पाहिजे. शक्य झाल्यास कपडे लूज करून पाणी भरपूर पिलं पाहिजे. जर आपला बॉडीचं टेम्परेचर जास्त असेल तर थंड पाण्याने म्हणा किंवा थंड कपड्यांनी आपल्याला पुसून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपलं टेम्परेचर कमी व्हायला मदत होईल. सो या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपण करू आणि या उन्हाळ्यापासून आरोग्य सुरक्षित ठेवू अशा प्रकारची काळजी आपण घेऊ. आणि कुठेही इमर्जन्सी असली तरी आपला 108 आणि 102 हा इमर्जन्सी नंबर आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला अँब्युलन्स सर्व्हिसेस, रुग्णवाहिका सेवा ही लवकरात लवकर भेटू शकते. त्यामुळे सगळ्यांनी याच्याबद्दल लक्ष ठेवावं की कुठेही अशा अडचणीच्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जर आपल्याला वाटलं की आपल्याला त्रास होतोय, दुसरी कुठली सुविधा जवळ उपलब्ध नसेल तर 108 किंवा 102 पूर्ण सांगतो या नंबरवर फोन करावा, जेणेकरून आपल्याला अँब्युलन्स उपलब्ध होईल आणि आपल्याला लगेच कुठल्या तरी सुरक्षित ठिकाणी रुग्णालयामध्ये घेऊन जाता येईल.
श्रोतेहो, उन्हाळ्यात आहार कसा असावा याबाबत सांगताना आहारतज्ज्ञ डॉक्टर आदिती कुलकर्णी म्हणाल्या,
तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की उन्हाळा सुरू झालाय आणि आपण वेगवेगळे बोर्ड्स वाचत असतो की इथे थंडगार ताक मिळेल, पन्ह मिळेल, सरबत मिळेल आणि वेगवेगळ्या सरबतांची रेलचेल आपल्याकडे सुरू होते. तर ही भारतीय खाद्य संस्कृतीची खूप मोठी आपल्याला परंपरा लाभली आहे की जी ऋतूनुसार आपण त्याचा उपयोग आपल्या आरोग्यासाठी करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या ऋतूला आदान काळ असं म्हणतात की शरीराची ताकद, शक्ती ही या सूर्याच्या उष्णतेमुळे खेचली जाते आणि जलतत्व मुख्यतः घामाद्वारे बाहेर पडतं. त्यामुळे शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण समतोल राखण्यासाठी शरीर तहानेच्या रूपात मागत असतं. मग अशी तहान भागवण्यासाठी काय काय केलं पाहिजे? मग ज्यावेळेस तहान लागते तेव्हा आहार कसा पाहिजे? तर मुख्य म्हणजे ज्याच्यामध्ये घन स्वरूपाचा म्हणजे पोळी, भाकरी असा घन आहार आपण कमी घेऊन त्याऐवजी सातूचं पीठ जे आहे, जसं ज्याला आपण लेह स्वरूपात जे चाटलं जातं, चाटून खाऊ शकतो असं, किंवा वेगवेगळ्या चटण्या, बेलफळाची, कवठाची चटणी, चिंचेची चटणी, चिंच गूळ चटणी अशांचा वापर आपण जेवणामध्ये अधिक प्रमाणात केला पाहिजे. किंवा त्याला सबस्टिट्यूट म्हणजे घावन हा जो प्रकार आहे, कोकणात घावन म्हटलं जातं, देशावरती धिरडं म्हटलं जातं किंवा आंबोळ्या असतात. हे पदार्थ जर आपण घेतले आपल्या आहारामध्ये किंवा संध्याकाळच्या विशेषतः जेवणामध्ये तर ह्या उन्हाळ्याचा त्रास आपल्याला कमी होईल आणि आपल्याला जेवढा आवश्यक शक्ती पाहिजे आहे ती या प्रकारच्या आहारातून मिळेल. याशिवाय आयुर्वेदामध्ये ना पानक म्हणून प्रकार आहे, ज्याला आपण पेय स्वरूपात सरबत असा आजच्या भाषेत म्हणू शकतो. तर ती कोणती कोणती पानकं असतात, तर त्याच्यामध्ये खजूर आणि चिंच या दोघांचा उपयोग करून काही करू शकतो. वेगवेगळ्या फळांची जी आंबट चवीची आहे, आंबट चवीचाच आता का वापर करायचा, जसं लिंबू आहे, चिंच आहे, कैरी आहे, कैरीचं पन्ह आहे. तर आयुर्वेद असं सांगतो आपल्याला की ह्या ऋतूमध्ये, हा जो ग्रीष्म ऋतू सुरू झाला, उन्हाळा सुरू झाला, ह्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये वात जमायला सुरुवात होते. वात वाढलेला वेगळा आणि वात शरीरात जमतो त्याची ती अवस्था असते. त्यासाठी हा आम्लरस आपल्याला खूप मदत करतो, जेणेकरून आपल्याला पुढे वाताचा त्रास होत नाही. परंतु त्याला घेत असताना त्याच्याबरोबर मधुर म्हणजे गोड काहीतरी म्हणून चिंच गूळ, कैरी गूळ, कैरी खडीसाखर यांच्यापासून बनवलेले सरबत. मग ते तुम्ही कैरी उकळून गर काढा, कच्च्या कैरीचं काढा, ह्या पद्धतीने वेगवेगळी सरबत. ह्या बरोबरच काही पचनाचे पण आजार आपल्याला यावेळेस होऊ शकतात किंवा डायरियासारखे इन्फेक्शन होऊ शकतात. तर अशासाठी बडीशोप आणि धणे ह्या दोघांचंही पाणी ते तुम्ही उकळून गार करून त्याच्यामध्ये थोडंसं चवीला पुदिना, अगदी चवीला आलं सुंठची पूड, साखर टाकून जर हे पाणी सरबतासारखं घेतलं तर थकवा, ताण हे लगेच दूर होऊ शकतं. वेगवेगळ्या फळांचे रस, पण नुसत्या फळाचा रस, कॉकटेल किंवा एकत्र फळं करून जे रस आयुर्वेदाला मान्य नाही. त्यामुळे तुम्ही कलिंगडाचा रस पण तो घेताना नेहमी स्थितीत घ्यावा. एक साथ गटगट तो रस पिणं हे पण तब्येतीला हानिकारक असतं. त्यामुळे जर आपल्याला आपल्या शरीरातला वॉटर बॅलन्स व्यवस्थित ठेवावा असं वाटतो तर फळं नुसते खाणे, मग त्याच्यामध्ये कलिंगड आहे, अजून काही प्रमाणात द्राक्ष मिळतात आणि अर्थातच फळांचा राजा आंबा, तो पण आता आला आहे आपल्या बाजारामध्ये, तर त्याचा रस करण्याची पण पद्धत आहे, पण तो नुसता घेणंच योग्य आहे. त्याच्यामध्ये सुंठ पावडर किंवा वेलची पावडर असं घालून घ्यावा, नारळाचं दूध घालून तो सेवन करावा असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे मिल्कशेक न घेता नुसत्या फळांचे रस जर घेतले तर यांचा चांगला उपयोग होऊ शकतो. अजून घरगुती उपाय जर आपल्याला हवा असेल तर आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये वाळा, मोगरा, जाई, जुई यांच्यासारखी फुलं किंवा वाळ्याच्या ज्या काड्या मिळतात त्या जरी टाकून ठेवल्या तरीही वाळा अतिशय थंड, पाचक असल्यामुळे त्या पाण्यानेही आपली तहान भागते. विशेषतः डायबिटीस झालेल्या लोकांना सारखी तहान लागते आणि त्यांना हे असे साखर गूळ असलेले सरबत फारसे चालत नाही, तर ते ह्या पद्धतीने वाळा घातलेलं पाणी किंवा चंदन उगाळून ते थेंब टाकून असं ते सिद्ध जल नक्कीच घेऊ शकतात, त्याचाही त्यांना चांगला उपयोग होऊ शकतो. मग कोणाला असं वाटेल की ताक प्यावं का नाही प्यावं, तर उन्हाळ्यामध्ये, ग्रीष्म ऋतूमध्ये ताक प्यायला आयुर्वेदाने नाही असं सांगितलं आहे, कारण ते अति जास्त आंबट असतो आणि त्या आम्लतेने ॲसिडिटी वाढण्याचा खूप संभव असतो. त्यामुळे दही ताक हे थंड आहे असं जे समजलं जातं ते तसं नसून ते आत्ता घेण्यासाठी नाही आहे असं आयुर्वेद सांगत आहे. उत्तम माठातला थंडगार पाण्याचा पर्याय आहे ज्याच्याने तहान भागते आणि पुन्हा पुन्हा ते क्रेविंग होत नाही पाणी प्यावं. पुन्हा पुन्हा पाणी पिण्याचं क्रेविंग झालं की आपोआपच किडनीवर लोड येतो. तर तसा न येऊ देता आपण माठातलं पाणी शांतपणे बसून जर प्यायलं तर नक्कीच हा उन्हाळा सुसह्य होऊ शकतो.
श्रोतेहो, आगामी काही दिवस उन्हाची तीव्रता कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. उन्हात विनाकारण फिरणं टाळावं. अगदीच गरज पडल्यास घराबाहेर पडताना प्रत्येकानं बरोबर पाण्याची बाटली बाळगावी. तसंच उष्माघाताची लक्षणं जाणवल्यास तातडीनं जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधून त्यांचा सल्ला घ्यावा, कारण उपचारापेक्षा स्वतःची नीट काळजी घेणं महत्त्वाचं आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन गजेंद्र देवडा.